मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपण ज्या बातमीची वाट पाहत होतो ती बातमी आता मी स्पष्ट करत आहे. तर चला मित्रांनो, करूया आजच्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे big breaking news. May paid in June पगार आणि पेन्शन बाबतीत आत्ताची आनंदाची बातमी. पेन्शन व पगार कर्मचाऱ्यांना वेळेत एक जून दोन हजार पंचवीस ला मिळणार. या बातमीचे शीर्षक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत मे पेड इन जून पगार संदर्भात आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झाला. तर चला पाहूया या शासन निर्णयाच्या संदर्भातील माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. शिक्षण क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पगार वेळेत होण्यासाठीचा मार्ग शासनाने खुला करून दिला आहे. पगार वितरण करण्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे. चला तर पाहूया शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची तसेच कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई बत्तीस मार्फत दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला. शासन निर्णयाचा विषय आहे महाराष्ट्र राज्य विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस चे अनुदान वितरित करण्याच्या संदर्भातला शासन निर्णय हा झाला विषय. संबंधित शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी या शासन निर्णयात एकूण सात संदर्भ विचारात घेऊन शासन निर्णयाची प्रस्तावना करण्यात आली. प्रस्तावनेत असे स्पष्ट सांगितले की वित्त विभागाकडून संकल्पित अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या शासनाचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे आणि आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे तसेच सहसचिव आणि उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मार्फत वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे शासन निर्णय निर्गमित केला. आता शासन निर्णय जो निर्गमित केला तो पुढील प्रमाणे आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पीय प्राप्त निधी हा वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झाला असून नियंत्रक अधिकारी म्हणून शिक्षण आयुक्त पुणे यांना वितरण वितरित करण्याचा मान्यता या शासनद्वारे निर्णयाद्वारे देण्यात येत आहे. शासन निर्णयात भीम्स प्रणालीवर प्राप्त निधी मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भात एकूण लेखा शीर्षक एक ते अठ्ठेचाळीस लेखा शीर्षकाखाली शासन निर्णयात दर्शवल्याप्रमाणे निधी वितरित केला आहे आणि निधी प्राप्त करून दिला आहे. प्राप्त झालेला निधी हा ज्या लेखा शीर्षकाखाली मंजूर करण्यात आला त्याच लेखा शीर्षकाखाली वितरित करण्यात यावा असे शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद केले आहे. शासन निर्णयामध्ये निधी वितरित करण्याकरता एकूण सूचना किंवा अटी बावीस दिल्या आहेत. त्या सर्वांचे वर्णन न करता थोडक्यात आपण काही बाबी पाहूया. शासन निर्णयात आर्थिक वर्षात विशिष्ट अटी आणि शर्तीच्या अधीन राहून वितरण करावे. ज्या लेखा शीर्षकाखाली निधी मंजूर झाला असेल त्याच लेखा शीर्षकाखाली वाटप करण्यात यावं, वितरण करण्यात यावं. वित्त विभागाने वेळोवेळी वितरित निधीच्या संदर्भात शासन निर्णय व परिपत्रक अग्रिम मंजूर करण्यात आले आहेत. त्या सर्व परिपत्रकाचा विचार करून अग्रिम मंजूर करावे. महाराष्ट्र राज्य वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ परिशिष्ट सव्वीस नुसार तरतुदी विचारात घेऊन अनुज्ञेय रकमेचे वितरण घर बांधणी अग्रिमसाठी करण्यात यावी आणि त्यासाठी एक मे दोन हजार एक रोजीची किंवा त्यानंतर दोन अपत्य असणाऱ्या अर्जदारास जुळ्याचा अपवाद वगळता अग्रिमाची लाभ घेता येणार नाही, म्हणजे फक्त दोन अपत्याला लाभ मिळेल जुळे सोडून. ज्या लेखा शीर्षकाखाली अनुदान वितरित केले आहे त्याच लेखा शीर्षकाखाली वितरित करण्यात यावे. सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेसाठी किंवा नियम पुस्तिकेच्या अनुसरून निधीचे वाटप करण्यात यावे. स्वयंसेवी संस्थांना अनुदान वितरित करण्यात मान्यता दिली आहे. शालेय शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत होण्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. मागील वितरण केलेल्या अनुदानाच्या सर्व उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त झाल्याशिवाय निधी वितरित करू नये. संबंधित बँकेचे स्टेटमेंट उपलब्ध करून घ्यावे आणि नंतर अनुदान वितरित करावे, अन्यथा अनुदान वितरित करू नये. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयामध्ये दर्शवलेल्या सर्व अटीचे सूचनेचे पालन करून सेवा शर्ती आणि लेखा शीर्षक या संदर्भात दिलेल्या सूचनेचे पालन करून निधी वितरण करण्यास शिक्षण आयुक्त यांना या संदर्भात त्यांच्या मान्यतेनंतर वितरित करावे. सर्व विभागामध्ये ही दक्षता घेण्यात यावी आणि शासन निर्णयातील सूचनेचे पालन करून कर्मचाऱ्यांना वेतन वेळेवर वितरित करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे एक जून दोन हजार पंचवीस रोजी कर्मचाऱ्यांना वेतन प्राप्त होईल यात काही शंका नाही. संबंधित शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि तेथून डाउनलोड करावी. करिता आपण ती वाचू शकता, शासन निर्णयाची लिंक घेऊ शकतात आणि ती पुढील प्रमाणे देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much.